मंडळी, star Pravahवरील tujhech mi geet gat aahe ही मालिका गेले काही दिवस प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. मालिकेत येणारे वेगळे ट्विस्ट सध्या प्रेक्षकांना खिळवून ठेवतच आहेत. यासोबतच मालिकेचे कथानक व शीर्षक गीताने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. त्यातच बाप लेकीच्या नात्याबद्दल आणि आईचा शोध घेण्यासाठी मुलीच्या भाबड्या प्रयत्नाभोवती फिरलेली ही मालिकेची कथा प्रेक्षकांचं मनोरंजन करते. मालिकेत येणारे रोजचे नवनवीन ट्विस्ट यामुळे ही मालिका कायमच चर्चेत असते. अशातच मालिकेच्या आगळ्या वेगळ्या उपक्रमाने या मालिकेने सर्वांचेच लक्ष वेधून घेतलं आहे. तर रमजान निमित्त सर्वत्र सध्या इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जात आहे आणि tujhech mi geet gat aahe या मालिकेच्या सेटवर देखील इफ्तार पार्टीचे खास आयोजन करण्यात आलं होतं. या इफ्तार पार्टीत मालिकेच्या पडद्यावरील कलाकारांसह पडद्यामागील काही कलाकारांनी देखील सहभाग घेतला होता. मालिकेच्या कलाकारांकडून या पार्टीचे काही खास फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर शेअर केले आहेत. दरम्यान मालिकेतील मल्हार म्हणजेच अभिनेता अभिजित खांडकेकर, अन्वी तायवडे आणि काही कलाकारांनी या मालिकेचे फोटोज सोशल मीडियावर शेअर केले आहेत. तर tujhech mi geet gat aahe या मालिकेत ज्याप्रमाणे दिवाळी, गणपती, होळी आदी सण साजरे करून सामाजिक एकता जपली जाते, त्याचप्रमाणे सेटवर इफ्तार पार्टीचे आयोजन करून मालिकेच्या कलाकारांनी व तंत्रज्ञ मंडळींनी देखील सामाजिक एकतेचं दर्शन दाखवलं आहे. तर tujhech mi geet gat aahe ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.